दादा सांगा, काम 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 सारखं आहे, फिर लागा फिर फिर करत जावा लागा.
विठाबाई माझे पंढरीचे आई.
तिचे देवा
ये ग ये ग विठाबाई, ये ग ये ग विठाबाई, माझे पंढरीचे आई ग, माझे पंढरीचे आई.
सांगा, नाव द्या.
ये ग ये ग विठाबाई, ये ग ये ग विठाबाई.
फाडा की पाया डबल फाडा मग. राम राम. हा, ओके.
भीमाणी
कसं आहे माहित आहे का, काम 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 सारखं असतंय. माणसं आदमापूरला जाते जातेत का नाही?
जाते की.
मग आपल्याला आपल्या गावात आले म्हणले ते पाहिजे का नाही?
यायला पाहिजे, यायला पाहिजे.
हा, मग आता तुम्हाला सांगतो.
खरं आहे महाराज. या ठिकाणी हातातील मोमगती घड्याळ सापडले.
चरणीच्या गंगा, तुझे चरणीच्या गंगा, आ तुझे चरणीच्या गंगा, ये ग ये ग विठाबाई. इतुक्या सहित बायावे, इतुक्या सहित बायावे, माझे रंगणी नाचावे, माझे रंगणी नाचावे, माझा रंग तुझे गुणी, आ माझा रंग तुझे.
जय बाळूमामा. आज या ठिकाणी एकादशीचा बाळूमामाची पालखी नंबर बघा, नंबर एक कानापुरी ह्या गावामध्ये नाना शिंदे यांच्या शेतामध्ये आहे. तर आज एकादशीचं फराळ गिरजाप्पा पाटील सरपंच कानापुरी, तसेच कुमार ज्ञानोबा शिंदे कानापुरी, मोहन शिंदे, शंकर काटे गळवे.